तर का म्हणता मित्रांनो, तर आता पडत आहे चांगली पाच सहा दिवस झाली थंडी पडत आहे. तर जशी जशी थंडी पडत आहे तस तशी लागली आता जांभा पिकाली. तर पाहू आता आपण कोंकड कोंकड आहे तर जांभा पिकून. तर मग तेवढ्यात झाला प्रवीण भाऊ. तर प्रवीण भाऊ म्हणायला लागला जांबा दे तर जांबा दे म्हणून मग तो आता निघत आहे आपला वर. तर सीताराम आहे वर तर निघूनच. तर थांब थांब देतो बाय जांब.
जांभळी जांभळ जांभा खायच्या.
हा. तर इकडं दिसत आपल्याला जांब पिकून. हम्म, इकडं आहे एक, इकडं आहे चांगलं पिकून. पुन्हा इकडे दिसते एक पिकून. पुन्हा तिकडे ह्या टिनावर पडून इकडं आहे एक, इकडे आहे आपल्या जवळ पिकून. पुन्हा पुन्हा एक तिकडे दिसत आहे आपल्याला जांब पिकून.
खाना खाण्यात चालू खूप मोठं मोठं करया दिसत नाही, येणं चालू आहे बारीक कराया.
तर सर्वात जास्त जांभा ह्याच फांदीला लागले होते. ह्याच फांदी केली खतम पुरत्यानं. नाना कच्चे गिच्चे आले का आपले तोडते. तर घेऊ आपण तोडून जांभा. ह्या एक तोडला. पुन्हा इकडं आहे हे वाला जांभा पिकून. पुन्हा इकडे आहेत पिकून आपले जांभा.
प्रवीण धोंडू दिसू तुले का रे?
बस तोडणं चालू आहे आता.
तोड तोड आणि माडे बाजार आहे इकाले घेऊन जाऊ.
हा
माडे बाजार आहे इकाले घेऊन जाऊ.
तर इकडे भेटले आपल्याला एक दोन तीन चार पाच. पुन्हा एक दिसत आहे वर, तर
चम्मच
त्याला तोडून घेऊ. तर ह्या या कुठं आमच्या जांभा तोडायचा. तर तिकडे आपल्याला दिसत, तिकडे दिसत आहे आपल्याला मोठं पिकून जांब, त्याला तोडून घेऊ आपण. पुन्हा आहे का कोंकड दिसत आहे का खालून? सीताराम दिसत आहे का तुले?
नाही, इकडं नाही रे काय. अबे इकडे आहे दोन
कोंकड आहे
पिकून आले.
पिकून आहे का? इकडले झाले आता, इकडे राहिले आता कच्चेच जांब. इकडे दिसत आहे कच्चेच जांब. पुन्हा याले तोडून घे, पिकून आहे मस्त. इथं काही जास्त कोणी वर तर चढत नाही. इकडल्या फांदीचे इकडं राहते आपले जांब पिकून.
हा जांबा.
किती खायची वय आता जांब आ माझ्या भावाच्या घरी किती जांब खायची साजरी भिजले.
बस झाले. तर मित्रांनो झाले आता ह्या फांदीत जांब तोडणं, इतके सारे भेटले आपल्याला. दाखव सीताराम जांब.
हा जांबा.
इकडं आहे पाच, इकडं आहे पुन्हा तीन आणि तीन सहा आणि सात बारा. चलो अभी उस फांदी पे चलेंगे. तिकडे जाऊ जाऊ तिकडं, तिकडं आहे का नाही तर. सो आता घेतले हातामध्ये, काही टाकले खिशामध्ये. आता जातो तिकडल्या फांदीवर भेटते का पुन्हा. तिकडं आहेच आपला प्रवीण बाप्पा, पुन्हा जांबा आहे का कुठं पिकून तर. तिकडं आहे आमचा मिठाचा डब्बा, अं, पावशी आहे, लावतो बढिया मीठ. हम्म, घेतो खाऊन. चा पकड हे.
निघू. एक मिनिट. येशील.
समजन. तर अशी चढाई करायला लागते एका, एका घराहून दुसऱ्या घरावर, दुसऱ्या घराहून तिसऱ्या घरावर. एवढा माल निघला आपल्या घरच्या जांबाचा. आता टाकतो बढिया याच्यावर मीठ, देतो या दोघाले.
चार ते.
होते हे टाकलं मीठ. आपापला हिस्सा उचला रे. तर आता राहिली आमची शेवटची फोड, तर याला खतम करतो ना, व्हिडिओ खतम करतो. भेटू मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये.